निसर्गाने, संविधानाने, प्रकृतीने प्रत्येकाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. प्रत्येकाला निसर्गाने ताट दिलेलं आहे, ते ताट तुझं आहे. राजकारण म्हणजे काय असतं? राजकारण म्हणजे गरिबांसाठी काम करता करता त्या व्यक्तीचं श्रीमंत होणं म्हणजे राजकारण. देशभक्ती म्हणजे काय? गरिबांसाठी काम करता करता गरिबांना श्रीमंत करणं, त्याला म्हणतात देशभक्ती. nashik एक प्रसंग आहे. काही इच्छुक नगरसेवक माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की स्वामीजी, या ज्या मॅडम आहेत ना, यांना नगरसेविका होण्याची इच्छा आहे. मी त्यांना सांगितलं आत्ताच त्यांची प्रॉपर्टी वगैरे बघून घ्यायची किती आहे, आणि जर 5 वर्षानंतर अवास्तविक पद्धतीने जर प्रॉपर्टी वाढली तर समजायचं की काहीतरी गडबड आहे. प्रश्न विचारायचे. प्रत्येकाला पैसा कमवण्याचा अधिकार आहेच, प्रत्येकाने पैसा कमवलाच पाहिजे. पण स्वामी विवेकानंद वारंवार म्हणायचे की जर तुमचं हृदय जे वंचित लोक आहेत, जे गरजू लोक आहेत, त्यांच्यासाठी जर वेदनायुक्त होत नसेल, वंचित लोकांसाठी, गरजू लोकांसाठी, गरिबांसाठी जर तुमच्या अंतःकरणामध्ये करुणा निर्माण होत नसेल तर तुम्ही मातृद्रोही आणि तुम्ही देशद्रोही आहात. मला मातृद्रोही व्हायचं नाहीये, मला देशद्रोही व्हायचं नाहीये. ज्यावेळेस मी मरणार आणि माझं जो मरण आहे ना ते nashikच्या भूमीमध्येच होणार आहे. मला इथेच स्वतःला पूर्णपणे संपवायचं आहे. स्वतःसाठी काहीच नाही, nashikसाठी सर्व काही. मग काही लोक मला प्रश्न करतात की स्वामीजी, वसुधा एव कुटुंबकम, तुमच्यासाठी तर पूर्ण पृथ्वीच हे तुमचं कुटुंब असलं पाहिजे. तर त्यांना मी उत्तर देत असतो की जसा एक बल्ब असतो, त्या बल्बचा एक होल्डर असतो. जसा हा बल्ब आहे, याचा प्रकाश फक्त इथेच पडणार काय, बऱ्याच दूरपर्यंत जाईल. तसंच nashik माझ्यासाठी होल्डर आहे, तिथे माझा जो Swami Shrikanthananda नावाचा बल्ब तिथे फिट केलेला आहे, पण त्याचा जो प्रकाश आहे तो प्रकाश दूरवर पसरत आहे आणि आणखी पसरणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आपल्या या nashik जिल्ह्यासाठी मी बाहेरून लोक घेऊन येतो, बाहेरून पैसा आणतो, मुंबईवरून पैसा आणतो, विदेशातून पैसा आणतो.
की जेणेकरून nashik हे सक्षम, समृद्ध, संपन्न, संस्कारी, सेवापरायण व्हावं म्हणून. त्यासाठी प्रत्येकांसमोर मी झोळी पसरत असतो. इथे मला पैसा कमवायचाच नाही आहे, मला प्रॉपर्टी गोळा करायच्याच नाही आहे, मला कोणासाठी सोडूनही जायचं नाही आहे. हे हॉस्पिटल इथेच राहणार आहे, कोणी वारसदार वगैरे कोणीच नसणार, काही कुटुंब वगैरे कोणीच नाही आहे, सगळे इथेच राहणार आणि nashikच्या कल्याणासाठीच. कारण की nashikची जी भूमी आहे, या nashikच्या भूमीने मला पूर्णत्वाची अनुभूती करून दिली. पूर्णत्वाची अनुभूती. nashikमध्ये आल्यानंतर मला त्या परमेश्वराचा माझ्या पद्धतीने मला अनुभव झाला. त्यावेळेस माझ्याकडे एक रुपया सुद्धा नव्हता. लोकांना असं वाटतं, लोक मला विचारतात की स्वामीजी nashikमध्ये तुमच्या कोणी परिचयाचं होतं काय? म्हटलं हो, एक परिचयाचा होता, तो म्हणजे त्र्यंबकेश्वर महादेव. त्यांच्याशी माझा परिचय होता. ती जुनी ओळख आहे, जन्मापासूनची ओळख आहे. आणि स्वतःसाठी काहीही मिळवायचं नाही. काही लोकांचा समज होतो की स्वामीजींकडे भरपूर पैसा आहे. भरपूर पैसा नाही आहे, एक एक पैशाचा सदुपयोग करत असतो. कोणताही एक पैसा सुद्धा व्यर्थ जाऊ देत नाही. पैसा कमावलाच पाहिजे, पण पैसा कमावून त्याच्यावर सापासारखं नागोबासारखं बसणं चुकीचं आहे. पैसा भरपूर आहे समाजामध्ये. आत्ताच एक दीड की 3 महिन्यापूर्वी nashikमध्ये रेड पडली, 3300 कोटीची बेहिशोबी मालमत्ता सापडली. हे तर फक्त रेड पडल्यानंतर कळलं, त्याच्या व्यतिरिक्त कितीतरी पैसा आहे. तो पैसा फक्त मार्केटमध्ये तो फिरला पाहिजे. ज्यावेळेस शरीरामध्ये रक्त व्यवस्थित फिरतं त्यावेळेस शरीर स्वस्थ राहतं. ज्यावेळेस समाजामध्ये पैसा व्यवस्थित फिरतो त्यावेळेस समाज स्वस्थ राहतो. एक रेसिडेन्शियल डेप्युटी कलेक्टर, निवासी कलेक्टर, ते मला एकदा म्हणाले की स्वामीजी, आदिवासी आणि ग्रामीण भागाच्या नावावर 1947 पासून जेवढा पैसा शासनाने दिला तो जर योग्य प्रकारे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला असता, लोकांपर्यंत पोहोचला असता, तर आज प्रत्येक कुटुंबाजवळ 10 एकर शेती, 4 चाकी गाडी आणि एक बंगला असता. पण का नाही झालं असं? त्याचं कारण असं की चरित्रहीनता.